जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता मस्त की, सॉरी मस्त की नाही, संदीप भाऊ जरा सिरियस आहे, म्हणजे सिरियस म्हणजे जास्त सिरियस नाही, म्हणजे समजून नका, थोडा आजारी झाला आहे, ताप सर्दी खोकला जाम झाला आहे तो.
सिरियस काय म्हणते?
वहिनी बघा कशी नटापटो, काळजी करायला पाहिजे नवऱ्याची, नटापटा करत बसते वहिनी.
नटापटा आहे हा, नटापटा आहे. विक्स लावते नाकाला, आवरू राहिले तिथलं.
काय आवरून राहिलं मस्त की बघा, तो नवरा पार आजारी पडला तिथं.
अहो तुम्ही सिरियस काय म्हणते?
सिरियस म्हणजे तेच मला बोलायचं होतं, आजारी पडला, पण ते सिरियस तोंडातून शब्द निघाला.
अहो काय झालं काय माहिती, अचानक आहे ना रात्री. मी काय म्हणते, आपल्याला जमत नाही ना तर थंडी गारठ्याचं हिंडावंच नाही बाहेर. सांगता येतं का कधी आजारी पडतो माणूस? सांगता येतं का सांगा तुम्ही?
सांगता नाही येत, पण तरी पण आता जाऊ द्या.
नाही कसे,
तो माणूस कसा माहिती आहे ना आपला, त्याला आवडतं बाहेर चालायला फिरायला.
हा आगाऊ माणूस आहे. हा, आवडतं आवडतं घेऊन असं झोपायचं, मग आजारी पडलेच ना शेवट.
दोन दोन चादरी घेऊन पडला बाबा बाबा बाबा.
थंडी भरली त्यांना, मग काय करणार?
मग लावा ना त्याला विक्स विक्स लावा मस्त की नाकाला, छातीला.
विक्स बिक्स चोळले सगळं, असं तोंड भरून टाकलं विक्सने अख्खं.
आज शेवटी वहिनीने आम्हाला चहा चपाती केली.
शेवट म्हणजे केली, अशी पण केली असती दूध असतं तर.
<laughs>
आता यांना पण झोपले ना, जेव्हा ते उठतील तेव्हा करेल मी त्यांना.
जेव्हा ते उठतील तेव्हा करेल. बघूया, सांगा मला नक्की सांगा, पुण्याला सांगायला युट्यूब फॅमिलीला वहिनीने केला का नाही.
हा म्हणजे मी आता तुम्हाला फोन करू, हो दूध आणून मी चहा. मला आता एक काम करा, मग तुम्ही कामाला जाता जाता तिकडे सोडा आणि मग दूध घेऊन येईल मी.
कुठं
रस्त्यात सोडा मला, मग मी तिकडून दूध घेऊन चालत चालत येईन. आता यांना तर पाठवून
कशाला जरा चालत चालत जा ना, बरं वाटेल ना.
मग चालत चालत येणार नाही का?
नाही ना, चालत चालत जा असं थोडा कमी होईल.
वजन कमी, मग तुम्ही पण करा कमी.
हा मी पण करतोच माझं कामावर कमी होत नको.
जा कामाला चालत चालत जा ना तुम्ही, कशाला असे जाता?
हा ते परत बॉस बोलेल लय उशिरा येतो तू म्हणून.
नाही कशाला जाता, चला गाडी चार कुठे गाडीची. तुमचा बॉस तर सांगू नका, येऊ द्या. मग लवकर उठायचं आणि मग चालत जायचं.
लवकर उठलाय ना, किती 8ला उठलोय,
काय काय म्हणले परत बोला? कितीला उठले?
8ला.
जाऊ दे आता, बोलण्यासारखं ठेवलं नाही तुम्ही मला. आता या माणसाचं किती काय करू मी सांगा?
काय करू असं काय बोलता हो? आजारी नवरा आजारी पडला, तुम्ही असं काय बोलताय हसत हसत? अहो नवरा आजारी पडला तुमचा, असं काय नाही.
<laughs> असं नका बोलू बर का, मला नवऱ्याची लई काळजी आहे मला, पण असे का वागतात हे, मला राग येतो असं वागलं का.
हा बघा बघा बघा, पार जाम झालाय तो.
सर्दीने नाक जाम झाले, बाकी काही नाही. सर्दी थंडी खोकला
सर्दी थंडी खोकला. <laughs>
तुम्हाला झाल्यावर समजन बिचारा माझा नवरा.
मला हाय जरासा खोकला आहे. <laughs> पप्पी कशी
<laughs>
<laughs>
<laughs> बिचारे. ओ.
हो, उठा ना.
उठा का?
ओ.
उठा, उठता का? उठता का? नको उठू, गपना म्हणते.
का ग, तो चांगला आजारी आहे ना.
उठवा आता मी यांना उठवणार आहे तुम्ही गेल्यावर. आंघोळ करायला लावणार आहे. मस्त असे खडखडीत झाले का एकदम, का मग कसं बरं वाटेल ना.
मस्त गरम पाण्याने आंघोळ करायला लावा, नाहीतर
हा, कडक पाण्याने एकदम आंघोळ करायला लावेन, चहा पिऊ घालन, बस परत झोपा वाटलं असं. पण उठून असे रिलॅक्स झाले पाहिजे ना अंग थोडं, म्हणून कधी
रिलॅक्स अवघड आहे थंडीचं बाबा बाबा.
थंडी आहे ना मग.
जरा पण आम्ही आड साईडला राहतो ना, लय थंडी इकडं.
असं कोण बोललं? हा, मला पण वाटायचं मुंबईला पहिले थंडी नाही, सिटी साईडला थंडी नाही, पण अशी आड साईडला जास्त थंडी आहे.
आड साईडला थंडी म्हणजे बाबा बाबा बाबा, इकडं बार फोटो उकलले हो. व्हॅसलिंग लावून लावून आम्ही जगतोय आता.
बापरे, मग गावाला किती थंडी असेल ना?
गावाला तर बाबा बाबा याच्यापेक्षा जास्त थंडी असेल.
हा ना, गावाला नुसतं माणूस अख्खं उकलून निघत असेल.
या बाईला नुसतं बसायला लागतं का उभं राहायचं कंटाळा येतो बघा, लगेच बसलाय. <laughs>
मला असं का वाटतं काय माहिती, मागच्या जन्मात आहे ना मी काहीतरी पाप केले.
का काय झालं?
तुम्ही माझी अशी मजा घेता ना सगळे.
मजा नाही घेत आम्ही, तुम्ही जे गोष्टी करताय त्याच गोष्टी सांगितल्या.
एक मिनिट ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. माझं वजन जास्त असलं म्हणून मी बसते, निवांत बसले, असं काही नाहीये.
आम्ही वजनावर गेलोच नाही तुमच्या, ते तुम्ही स्वतः काढलं.
हा, मग तुम्हाला वजन मग असं कसं काय म्हणले तुम्ही?
<laughs>
का बरं शांत बसा बरं का, मला राग येतोय. माझ्या नवऱ्यासाठी बसले मी. <laughs>
तुझा तुमची रील्स भारी गेली ती.
कोणती?
ती अशी नाही का? हा. 1 मिलियन गेली.
हा बघा बरं का, माझ्या इंस्टाग्रामला जाऊन सगळ्यांनी बघा रील्स ती.
एक दिवसात 1 मिलियनला गेले.
माझ्या नाही, यांच्या आहे.
एक दिवसात 1 मिलियनला गेले.
हो का? मी चेक नाही केली अजून.
कालच सोडली होती ना तुम्ही सकाळी?
हा, पण मी अजून चेक नाही केली.
1 मिलियन गेले, 1-2 मिलियन जात आले बाबा. भारी बरं का, चांगला सपोर्ट करते, असा सपोर्ट करायचा वहिनीला, नाही तर ते कारण की माहिती आहे ना तुम्हाला, माहीत नाही, नंतर तुम्ही साईडला जाऊन रडत बसत्या, यूज नाही केलं की.
हा, आणि काल पण अय्या किती खोटं बोलताय, काय पण बोल राहिले बरं का तुम्ही आता.
<laughs> नाही हो, मस्ती करतोय, रडत बिडत नाही मस्ती.
आजी मी असं काहीच नाही करत.
आमच्या वहिनीला जाऊन मस्त की हे करा हो, काय म्हणते त्याला, सपोर्ट करा.
सपोर्ट करा. हा, आणि भाऊजींना पण करा. कालच्या व्हिडिओला पण केला भरपूर सारा, असंच करा, कारण रेग्युलर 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 रुटीन आमचा आम्ही दाखवतो.
<laughs> आणि तुम्ही काय जण बोलले डेली ब्लॉग पण काढा, हा नक्की काढेल टाइम भेटला की, कारण की ह्या मुंबई साईडला मोबाईल नसतो ना जास्त अलाउड कामामध्ये, म्हणून डेली ब्लॉग नाही काढता येणार.
हा, डेली ब्लॉग. हा, कामावर पण अलाउड नसतो आणि दिवसभर भाऊजी कामावरच असतात, मग संध्याकाळी येतात ना, मग आल्यावर तर थकून जातात, म्हणून आता जाताना काढून घेतो व्हिडिओ.
जाताना, कारण की अवघड आहे, प्रवासामध्ये थकून जातो माणूस इथं मुंबईच्या प्रवासामध्ये लांब.
हा, लांब आहे जरासं.
नाही आता वहिनीला माहिती आहे, मग वहिनी तर मुंबईच्याच आहे पहिले आमच्या.
पण ते घरीच बसायचे, ते काही कामाला जात नव्हते.
हा मग माझं आय्या, हा म्हणजे मी जास्त काही कामाला एवढं लांब लांब नाही गेले, जवळ गेलेच नाही जास्त. गेले असेल तर जवळ जवळच जात होते, एवढं लांब जातच नव्हते कधी मी काम.
आणि मित्रांनो एक काळजी घ्या, कारण की आता आले फ्रॉड चालू आहे. बँकेला पैसे कोणत्या लिंक बिंकला व्हॉट्सअपला कोणी पण आपल्या मित्रांनी यांनी पाठवली किती लिंक दाबू नका, कारण की माझा एक मित्र आहे त्याचे असे 10,000 रुपये गेले म्हणून सांगतो, त्याने एका लिंकवर क्लिक केलं, पण तुम्ही सावध राहा, कारण की लय आज काय म्हणते त्याला फ्रॉड चालू आहे.
हा, बँकेतल्या पैशांची फ्रॉड चाललेत लई ना. लिंक वगैरे आल्या का त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, पटकन बघू नका, क्लिक करू नका, माहित नसेल तर बिलकुल करू नका, आणि अनोळखी असेल तर बिलकुलच बघू सुद्धा नका, फेकून द्या तिकडे ती लिंक. असं क्लिक करू नका कारण फ्रॉड होतात ना. आता भाऊजींनी काल माझ्यासोबत एक मस्करी केली होती. त्यांच्या अकाउंट मधले पैसे गेले म्हणे सगळे. बापरे, मी इतके घाबरले म्हणे का मला एक लिंक आली होती, मी ती क्लिक केली आणि सगळे पैसे गेले माझ्या अकाउंट मधले, असे मला भाऊजी म्हटले. मी इतकी घाबरली, इतकी घाबरले, मला रडू आलं. नंतर ना मग भाऊजी मला सांगत्या की नाही नाही, मी अशीच मस्करी करत होतो.
कारण की मी पैसे काढून घेतले त्या अकाउंटचे आणि झिरो बॅलन्सचा वहिनीला फोटो पाठवला, आणि कारण का त्याचे गेले ना म्हणून म्हटलं माझे कष्टाचे पैसे नको जायला, म्हणून मी लगेच बँकेत जाऊन ATM काढून घेतले पैसे सगळे.
हा हा, बरं केलं ते पैसे काढले त्याच्यात.
मग काय भरोसा नाही, एक तर मला काय एवढं माहित नाही, मी पण देऊ शकतो कोणत्या लिंकवर क्लिक करून.
नको नको, असं काहीच करू नका, असं करायचंच नाहीये, मी पण नाही करणार.
मला एक तर हां मी 10 वेळा विचार करतो करताना.
मी तर बघतच नाही अशा कोणत्या पानसट लिंक.
तुम्हाला ते एकच गोष्ट आवडते, तारक मेहता का उलटा चष्मा, ह्याच गोष्टी बघायला वाजता.
उलटा चष्मा. मी ना जेवताना मी काय भरपूर लोक असणार आहे बरं का असे, कोण कोण आहे ना भाऊजीच्या कमेंट बॉक्स मध्ये आज असा धुरळा करून टाका.
<laughs>
मी पण जेवताना तारक मेहता बघतो, बघते, बघतो, बघते, कारण लई लोक तारक मेहता बघतात जेवताना. आणि तुम्ही बोलू नका, तुम्ही पण पहिले तारक
मी पहिले बघायचं, कारण की आता बोर झालो, आता तारक मेहतामध्ये जास्त मजा नाही राहिली हे नवीन आल्यापासून.
ते नवीन नवीन दया भाभी गेली ना मग तिथून पुढे बघायला मज्जा नाही राहिली एवढी.
जुन्या
आणि आता बघितलं तरी ना मी जुने जुने पार्ट बघते फेसबुकवर आणि लई मला एखादा पार्ट इंटरेस्टिंग वाटला ना मग तो पार्ट मी युट्यूबला सर्च करून पूर्ण बघून घेते, कारण फेसबुकला शॉर्ट शॉर्ट असतात ना.
युट्यूबला मम्मी पण मी तर कार्टून बघत असो. <laughs> नाही, सिंचान नाही, मोटू पतलू मजा येते जेवताना बघायला.
कोणतं? सिंचन? मी सिंचन बघायचे. हा का? मी पण बघत जाईल आता.
पण इथं नाही बघायला भेटत, मोबाईलला जास्त अलाउड नसतो इथं तर.
जाऊ द्या ना मग, एवढं काय, रात्रीचं जेवताना बघा.
चला मी जातो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि आणि संदीप भाऊला सांगा जरा तुम्ही काळजी घ्यायला, बाहेर फिरू नका, काळजी करायला, नाहीतर असाच आजारी पडला तर अवघड होईल.
बाहेर फिरू नका. अवघड होऊन जाईल. मग आता आजारी पडले तर कसे उदास वाटून राहिले, शांत झोपले ते काल आले तसे.
आम्हाला आम्हाला संदीप भाऊ शांत नाही चांगला वाटत, तो असं मस्त हसता खेळताना कॉमेडी करताना भारी वाटत.
हा
वहिनीला पण तसाच आवडतो, म्हणून लग्न केलंय तसं.
हा, मला <laughs> हा म्हणूनच नाही, मला पहिलेच ते असे आवडायचे म्हणून मी लग्न केलंय त्यांच्याशी. आणि आता कसे त्यांना तुम्ही गेले का मी असे खडखड खडखड करून उठवणार आहे त्यांना.
मस्त की काढा बिडा पिऊ घाला त्याला.
आणि आंघोळ. हा, काढा संध्याकाळी करणार आहे. आता मसाला चाय, मसाला चाय.
मसाला चाय.
हा, त्यांनी नाक बीक सगळं बरं होऊन जाईल त्यांचं.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
बेल अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.